आजचा आपला विषय आहे चक्रवाढ व्याज. आपण आता चक्रवाढ व्याज कसं काढायचं ते उदाहरणानेच पाहू. आपण इथे एक तक्ता लिहिला आहे, त्यामध्ये तीन उदाहरणं आहेत. त्यामध्ये पहिल्या रकान्यामध्ये मुद्दल दिले, दुसऱ्यामध्ये दर आणि तिसऱ्यामध्ये मुदत दिलेली आहे. तर आपण पहिलं उदाहरण घेऊ. मुद्दल 2000 रुपये, दसादशी दर 5 दराने, मुदत वर्षे 2. आणि आपल्याला काढायचं काय आहे तर चक्रवाढ व्याजाने येणारी रास आणि चक्रवाढ व्याज काढायचं आहे. तर आपलं उत्तर सुद्धा दोन टप्प्यामध्ये असणार आहे. पहिला आपण चक्रवाढ व्याजाने येणारी रास काढू आणि मग चक्रवाढ व्याज. मग आपण इथे लिहून घेतलं जे दिलं आपल्या प्रश्नामध्ये ते पी बरोबर 2000, आर बरोबर 5% आणि एन बरोबर 2 वर्षे. आता आपण सूत्रामध्ये घालू. ए बरोबर पी कंसामध्ये 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घातांक एन. त्यामध्ये आपण किमती घालू दिलेल्या. 2000 1, आर 5 आहे तो 100 आणि एन किती आले 2. आता खाली 2000. आता हा जो कंस आहे तो सगळ्यात पहिल्यांदा आपण सोडवून घेऊ. छेद समान करून घ्यावे लागणार आहेत. तर 100 एके 100, 100 एके 100 आणि 5 एके 5, कंसाचा घातांक 2. खाली आलो आपण, 100 आणि 5 किती आले 105 छेद 100. आता या स्टेपला आपण काय करणार, इथे वर्ग न करता आपण इथे घातांक 2 आहे म्हणून आपण 2 वेळा लिहून घेणार. 105 छेद 100, 105 छेद 100. आता आपण त्याला भाग घालूया. 5 दुणे 10, 5 0 0, 5 दुणे 10, 5 एके 5. सेम भाग इथे पण तोच तसाच भाग जाणार, म्हणजे उरलं काय आपलं 21 छेद 20 आणि 21 छेद 20. मग हे 2 वेळा न लिहिता आपण एकदाच लिहिणार 21 छेद 20 आणि घातांक काय लिहिणार 2. आता खाली आलो आपण, लिहिलंय 2000 गुणिले 21चा वर्ग 441 आणि 20चा वर्ग 400. आता इथे भाग घालूया आपण. हे 2 0 गेले, इथले 2 0 गेले, 4 एके 4, 4 5 20. काय उरलं 5 गुणिले 441. आता हा गुणाकार केला, 2205 रुपये आले. हे 2205 रुपये म्हणजे चक्रवाढ व्याजाने येणारी रास आपण काढली. आता आपण चक्रवाढ व्याज काढणार. चक्रवाढ व्याजाचं सूत्र आहे रक्कम वजा मुद्दल. आता जी रक्कम म्हणजे जी आता आपण काढली ती 2205 वजा मुद्दल म्हणजे जी आपल्या प्रश्नामध्ये मेन मुद्दल दिलेली होती ती 2000 रुपये. आपण वजाबाकी केली, आलं उत्तर 205 रुपये. मग पुन्हा आपण लिहून घेतलं, प्रश्नामध्ये 2 टप्पे होते, मग ते उत्तरामध्ये पण आपले 2 टप्पे. पहिले म्हणजे चक्रवाढ व्याजाने येणारी रक्कम 2205 रुपये आणि दुसरं चक्रवाढ व्याज 205 रुपये. आता आपण दुसरं उदाहरण पाहू. आता हे दुसरं जे आपण लिहिलंय, जे आपल्या याच्यामध्ये आहे 5000, 8 आणि 3. पी बरोबर 5000, आर 8% आणि एन बरोबर 3 वर्षे. सूत्रामध्ये आपण सूत्र लिहिलं, सूत्रामध्ये आपल्या किमती घातल्या. पुन्हा तसंच हे 5000 तसेच लिहिले, इथे छेद समान करून घ्यावा लागेल आपल्याला कंसामध्ये 100 एके 100, पुन्हा 100 एके 100 आणि 8 एके 8, कंसाचा घातांक 3. आता 5000 आपण तसेच लिहिले खाली, आता बघा, हे 100 आणि 8 108 छेद 100. आता हे 3 घातांक 3 आहे म्हणून आपण हा कंस 3 वेळा लिहिला, 1 2 3. आता आपल्याला काय करायचंय, कोणते कोणत्या जात आहेत किमती ते बघायच्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथून सुरुवात करूया. आपण भाग घातला, आता वरती 108 आहे, खाली 100 आहे, तर दोनाने भाग घातला आपण, बे पंची 10, बे 0 0 आणि वरती बे पंची 10, बे चौक 8, काय उरलं 54 आणि 50. आता इकडे बघूया, इकडे 50 एके 50 आणि मग इकडे भाग घातला 5000ला, 50 एके 50 आणि 50 0 0, 50 0 0, काय उरला 100 उरले. आता हे 100 आणि इथले 100 गेले. आता काय काय उरलं ते लिहून घेऊया. 108 उरले, पुन्हा 108 आणि 54 उरले आणि छेदामध्ये फक्त हे 100 उरले. आता आपण हा पूर्ण गुणाकार करून घेणार, 108 108 आणि 54चा, ही संख्या आली. त्याच्यानंतर खाली 100 घेतला छेद. आता आपल्याला हा भागाकार नाही करायचा आहे, भागाकार न करता पण आपण उत्तर लिहू शकतो. का तर एकावर 2 शून्य आहेत, मग आपण वरची संख्या परत एकदा लिहून घ्यायची. आणि आता एकावर 2 शून्य आहेत म्हणून आपण मागे जायचं, या बाजूने एककाकडून मागे जायचं आणि किती 2 शून्य आहेत म्हणून 1 2 आणि मग दशांश चिन्ह द्यायचं. मग आपलं उत्तर आलं 6298.56 रुपये. आता आपण काय करणार, 3 वर्षानंतर चक्रवाढ व्याज काढणार, कारण 3 वर्ष दिलेली आहेत ना. मग आय बरोबर रक्कम वजा मुद्दल. आता ही रक्कम जी आपण आता काढली ती आणि त्याच्यामधून मेन मुद्दल जी आपल्या प्रश्नामध्ये दिली होती ती, दोघांची वजाबाकी केली, आपलं उत्तर आलं 1298.56 रुपये. म्हणून आपण पुन्हा एकदा ते लिहून घेतले दोन्ही टप्पे प्रश्नामधले. चक्रवाढ व्याजाने येणारी रक्कम रुपये 6298.56 आणि दुसरं चक्रवाढ व्याज किती आहे 1298.56 रुपये. ठीक आहे, आता आपण तिसरं उदाहरण पाहू. आता हे आपल्या तक्त्यामधलं तिसरं उदाहरण, 4000 रुपये मुद्दल, 7.5% दर आणि 2 वर्षे. पुन्हा आपण सूत्र लिहिलं, सूत्रामध्ये किमती घातल्या. आता आपण खाली आलो, हा कंस पहिला सोडवून घ्यायचा. 100 एके, आता बघा हे ते 100 एके 100 न करता आधी सगळ्यात पहिल्यांदा आपण वरती बघितलं तर 7.5 आहेत ना, तर आपण काय करणार आहोत, ह्याला 75 घेणार 7.5च्या ऐवजी. आता आपण ह्याला 75 केलं, मग आता याच्या बदली आपण छेदामध्ये एक शून्य वाढवणार, म्हणजे आधी 100 होते, आता किती झाले 1000 झाले आणि त्याच्यामुळे काय झालं दशांश चिन्ह निघून गेलं. आता घातांक 2 तसा, आता परत आपण तो सोडवूया. 1000 एके 1000 आणि वरती 1000 एके 1000 अधिक 75 म्हणजे किती झाले 1075 छेद 1000 आणि घातांक 2 असल्यामुळे आपण 2 वेळा लिहून घेतला तो कंस. आता आपण काय करूया, काय काय जातंय आपलं त्याच्यातलं ते बघूया. मग आता इकडचे 3 शून्य गेले, हजारामध्ये 3 शून्य, ते 3 शून्य आपण कॅन्सल केले आणि 4000मध्ये पण 3 शून्य, ते 3 शून्य कॅन्सल केले. आता उरलं काय, 4 गुणिले 1075 गुणिले 1075 छेद 1000, हे 1000 रुपये. ठीक आहे, हे 1000 आले. त्याच्यानंतर आपण काय केलं, आता पुन्हा आपण हा सर्व गुणाकार करून घेतला, छेद 1000. आता आपल्याला काय करायचंय, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, काय उरलं 4600 नाही 46,225 आणि छेद 10. आता आपल्याला भागाकार नाही करायचंय, मग अशी केलं तसंच करायचं. वरची संख्या अंशामध्ये लिहून घेतली आणि छेदामध्ये एकावर एक शून्य आहे म्हणून आपण पाठून एक केलं, एककाकडून एक घर मागे गेलो आणि इथे काय दिलं आपण, आपलं दशांश चिन्ह दिलं. मग आपलं उत्तर काय आलं, 4622 दशांश चिन्ह 5 रुपये. म्हणून आता आपण काय करणार, 2 वर्षानंतर येणारं चक्रवाढ व्याज काढणार. आय बरोबर रक्कम वजा मुद्दल बरोबर. हे जे आपलं आता आलेलं उत्तर आहे ते लिहून घेतलं आणि आपली मुद्दलाची रक्कम लिहून घेतली आणि दोघांची वजाबाकी केली आणि आपलं उत्तर आलं 622 दशांश चिन्ह 5 रुपये. ठीक आहे.